अनेक खाजगी वाहनांनी सुद्धा आपल्या भाड्यांमध्ये वाढ केलेली आहे. दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक होऊ नये यासाठी वकील गुणरत्न सदावर्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर हे फिल्डिंग लावत होते असा आरोप कर्मचारी संघटनांनी केलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा ते केवळ श्रेय घेण्यासाठी येत आहेत. आजच्या बैठकीमध्ये आमच्यासोबत घातपात होऊ शकतो, जर निर्णय सकारात्मक झाला नाही तर उद्या एसटी कर्मचाऱ्यांसोबत संपूर्ण कुटुंब रस्त्यावर उतरणार असा इशारा एसटी कर्मचारी संघटनेचे मुकेश टिंगोरे यांनी दिलेला आहे.
आमदार गोपीचंद पडळकर विलिनीकरणाशिवाय माघार नाही म्हणून त्यांनी लोकांना संपात उतरवलं, संघटना काढणार नाही म्हणून संघटना काढली आणि कामगारांची फसवणूक केली. आता पुन्हा यावेळेस घात करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर कुठल्याही परिस्थितीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्यासंदर्भामध्ये जर दगाफटका करण्याचं काम पडळकर आणि सदावर्तेंनी जर केलं तर ST कामगार यांना राज्यात फिरू देणार नाही, यांना कदापि माफ करणार नाही.